नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की आधार कार्ड अपडेट कसं करायचं आहे. A to Z process आहे ती याच्यामध्ये मी दाखवून दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ नीट पाहून तुमचं आधार कार्ड आहे ते अपडेट करू शकता. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की आता आधार कार्ड अपडेट करायचं म्हटल्यानंतर पैसे वगैरे भरायला लागतील तर का? तर नाही, ह्याच्यासाठी कोणतेही पैसे भरावे लागणार नाही आहेत. हे मी नाही सांगत आहे, शासनाने सांगितलं आहे. जर ह्या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत तुम्ही ही या पोर्टलच्या माध्यमातून तुमचं हे आधार कार्ड आहे ते अपडेट केलं तर तुम्हाला हा एकही पैसा तुमच्या खिशातनं द्यावा लागणार नाही आहे. आणि जर 14 तारखेनंतर अपडेट केलं तर समथिंग ते 50 एक रुपये ते त्यांचा तुम्हाला भरणा या ठिकाणी करावा लागणार आहे. त्याच्यामुळे आता फुकट आपल्याला अपडेट करून मिळतंय तर तुम्ही अपडेट करून घ्या, कशाला पैसे वाया घालवताय. त्याच्यामुळे चला वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला myaadhaar.uidai.government.in हे जे पोर्टल आहे आधार कार्डचं, त्याच्यावरती आपल्याला यायचं आहे. आल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. आपल्याला काय करायचं आहे, खाली खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघा पहिलाच ऑप्शन आहे तो म्हणजे डॉक्युमेंट अपडेट, ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा upload document in support of identity and address free till म्हणजे 14 तारखेपर्यंत हे फ्री आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चार्जेस वगैरे पे करावे लागतील, त्याच्यामुळे फ्री आहे तिथपर्यंत तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर क्लिक टू सबमिट हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यावरती अशा प्रकारचं पेज येईल. याच्यामध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा विचारला आहे, बाजूला उजव्या साईडला कॅप्चा आहे तो इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली नवीन ऑप्शन ओपन होतो तो म्हणजे लॉग इन विथ OTP, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल म्हणजे आधार कार्डला जो अटॅच नंबर असेल त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP आहे तो व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आपल्याला लॉग इन हे जे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज दिसेल. त्याच्यामध्ये पुन्हा येते डॉक्युमेंट अपडेट, ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही माहिती येईल, ह्याच्यामध्ये नेक्स्ट हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. पुन्हा ही प्रोसेस दाखवली की कसं आपल्याला करायचं डॉक्युमेंट अपलोड. आपल्याला काय वाचत वगैरे बसायचं नाही, त्याच्यामुळे नेक्स्ट ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला हे 3 स्टेपमध्ये ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. सोपी आहे आणि सहज आहे, नीट व्हिडिओ बघा तुम्ही. पहिला आहे व्हेरीफाय, त्याच्यानंतर आहे अपलोड आणि त्याच्यानंतर सबमिट आहे. पहिलं व्हेरीफाय करून घेऊया. व्हेरीफायमध्ये काय, तर तुमची जी आधार कार्डवरती माहिती आहे ती याच्यामध्ये दिसेल, ही बरोबर असेल तर आपल्याला हा खाली बॉक्स आहे म्हणजे I verify that the above details are correct. या सगळ्या अर्थ काय, तर सगळीवरची माहिती ती बरोबर आहे म्हणून हा आपल्याला बॉक्स इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, नेक्स्ट हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळणार आहोत ते म्हणजे अपलोड. इथे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. एक डॉक्युमेंट आहे तो म्हणजे आयडेंटिटीसाठी आणि दुसरा डॉक्युमेंट आहे तो ॲड्रेस प्रूफसाठी इथे अपलोड करायचा आहे.
जो तुम्ही डॉक्युमेंट इथे अपलोड करणार आहात त्याची साईज ही कमीत कमी 2 MBपर्यंत, सॉरी, जास्तीत जास्त 2 MBपर्यंत असली पाहिजे आणि त्याच्यानंतर ती फाईलची साईज JPEG किंवा PNG किंवा PDF स्वरूपात असली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकाल की पहिला ऑप्शन आहे म्हणजे तो म्हणजे आयडेंटिटी डॉक्युमेंट. ह्याच्यामध्ये तुम्ही भरपूर ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आयडेंटिटी कार्ड आहे, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्याचबरोबर इंडियन पासपोर्ट आहे, किसान पासबुक असेल तुमच्याकडे तर त्या ठिकाणी अपलोड करू शकता. पॅन कार्ड पण आहे, तुम्ही पॅन कार्ड जरी टाकलं तरी या ठिकाणी चालण्यासारखं आहे. तुमच्याकडे जर पासबुक असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड बाकी काही असेल ते देखील, त्याच्याबरोबर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल म्हणजे ST, SC, OBC याचं तरी देखील टाकू शकता. आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट पण या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. बरेचसे ऑप्शन आहेत. खाली पण आहे वोटर ID card, हे जर तुमच्याजवळ असेल तरी देखील तुम्ही टाकू शकता. मी याच्यामध्ये पॅन कार्ड निवडतोय, मी इथे पॅन कार्ड अपलोड करून घेतोय. हा ऑप्शन येईल, ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यावरती व्हीम डिटेल्स आणि कंटिन्यू टू अपलोड याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅलरीमधनं हे जे तुमचं डॉक्युमेंट आहे तर ते निवडायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपण इथे डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत, अपलोड केल्यानंतर इथे 100% आलं पाहिजे आणि बाजूला तुमचा हा फोटो आला पाहिजे. याचा अर्थ काय तर तुम्ही जे इथे डॉक्युमेंट अपलोड करणार आहात ते एकदम व्यवस्थितरित्या इथे अपलोड झालेलं आहे. पुन्हा खाली खाली येऊया आपण आणि या ठिकाणी आपलं जे ॲड्रेस प्रूफसाठी आपण जे डॉक्युमेंट जोडणार आहोत ते आपल्याला या ठिकाणी इथून सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्हाला जे योग्य वाटते म्हणजे तुम्ही ते अपलोड करू शकता, इथे करू शकता. इथे बघू शकाल की इलेक्ट्रिसिटी बिल आहे, गॅस कनेक्शन बिल आहे, इंडियन पासपोर्ट आहे, त्याचबरोबर किसान फोटो पासबुक आहे. तुमच्याकडे जर लाईफ ऑन मेडिकल इन्शुरन्सची जर पॉलिसी असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. मॅरेज सर्टिफिकेट असेल ते देखील या ठिकाणी चालण्यासारखं आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल ते देखील या ठिकाणी चालू शकतं. त्याचबरोबर खाली खाली आल्यानंतर वोटर ID card असेल तुमच्याकडे ते देखील अपलोड करू शकता किंवा वॉटर बिल असेल म्हणजे पाण्याची पावती तर ते देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. यापैकी आपल्याला मी तर आता वोटर ID card या ठिकाणी सिलेक्ट करतो, त्याच्यामुळे यावरती क्लिक करतोय. पुन्हा आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि view details and upload document हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा कंटिन्यू टू अपलोड ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या गॅलरीमधनं हा जे काही डॉक्युमेंट असेल ते सिलेक्ट करायचं आहे. डॉक्युमेंट हे व्यवस्थित अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली जो चेकबॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. पुन्हा आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या तिसऱ्या स्टेपकडे वळणार आहोत, कारण आपल्या दोन स्टेप झाले आहेत ऑलरेडी. पहिलं म्हणजे व्हेरिफिकेशन तर आपण करून घेतलेलं आहे, आता मगाशीच आपण डॉक्युमेंट आहेत ते आपले अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर सबमिट ही जी प्रोसेस आहे ती आता आपल्याला करायची आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की this service is free of cost till म्हणजे 14 तारखेपर्यंत ही सर्व्हिस फ्री आहे. त्याच्यानंतर सबमिट हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारचं दिसेल तुम्हाला. थोडं वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर हे व्यवस्थित होऊन जाईल. तुमच्या मोबाईलवरती हे मॅसेज येणार आहे. त्याच्यानंतर डाउनलोड एक्नॉलेजमेंट हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अमाऊंट इथे 0 दाखवते आहे कारण ही 14 तारखेपर्यंत सर्व्हिस फ्री होती, त्याच्यामुळे असं दाखवते. डाउनलोड एक्नॉलेजमेंट वरती क्लिक करायचं आणि ही जी PDF आहे ती आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये तुमचा आधार नंबर असणार आहे आणि दुसरं म्हणजे SRN number असणार आहे. हा SRN number टाकून तुम्ही तुमच्या आधार कार्डचा स्टेटस तुम्ही पाहू शकता, म्हणजे हे अपलोड झालेलं आहे किंवा नाही. चला तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला इथून बॅक यायचं आहे, बॅक जायचं आहे, गो टू डॅशबोर्ड पण इथून करू शकता. त्यानंतर खाली खाली यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रिक्वेस्ट हा ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन स्टेज हा जो बाण आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे आता जे आपण डॉक्युमेंट सबमिट केलेले आहे म्हणजे आधार अपडेटसाठी ते कोणत्या स्टेजमध्ये आहे ते आपल्याला इथून दिसणार आहे. आपलं ड्राफ्ट स्टेज झालेलं आहे, पेमेंट स्टेज तर आपण पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन स्टेज म्हणजे आपण जी डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडलेली आहेत म्हणजे पॅन कार्ड आणि जे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जे काही जोडलं असेल ते जर व्यवस्थित जर जोडलं असेल तर तुमचं हे व्यवस्थितरित्या म्हणजे साधारणतः 6 ते 7 दिवसामध्ये हे पूर्ण तुमचं व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इतकाच होता. जर तुम्ही मन देऊन हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला ही जी प्रोसेस आहे म्हणजे आधार अपडेट कसं करायचं हे नीट कळलं असेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.